अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. प्रिय स्वामी भक्तांनो, या संदेशात तुमचे स्वागत आहे. तुमच्या जीवनातील अडीअडचणी, संकटे, क्लेश, त्रास आणि दुःख स्वामी माऊली दूर करोत, हीच स्वामी माऊलीला प्रार्थना. स्वामी माऊली प्रत्येकाच्या मनातली इच्छा जाणतात आणि त्याप्रमाणे आशीर्वादही प्रदान करतात. पण कधीकधी तुमच्या नकारात्मक ऊर्जेमुळे तुम्ही इतके त्रासून गेलेले असता, तुमच्या अवतीभोवती ती सतत जमा होते आणि तुमच्यात निराशा निर्माण करते. त्या निराशेमुळे तुम्ही खूप काही निर्णय घेताना चुकता. जर तुम्ही हे ऐकले आहे की देव देतो आणि कर्म नेतो, तर खरोखर कधीकधी तुमच्याकडेही, तुमच्या जीवनातही तुमच्यासोबत असे घडले आहे का की एखादी गोष्ट चालून तुमच्यापर्यंत आली आहे, पण तुमच्याच कर्मामुळे ती परत देखील गेली आहे? जर उत्तर होय असेल किंवा नसेल तरी हा दिव्य पवित्र संदेश याचे उत्तर तुम्हाला देईल. तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नका. देवाची ऊर्जा अफाट आणि अनंत आहे. जेव्हा जेव्हा तुम्ही प्रार्थनापूर्वक देवाकडे काही मागता तेव्हा देव ते देण्यासाठी येतात आणि तुम्हाला काही आशीर्वाद प्राप्त होतात. पण कधीकधी तुमचा त्यावर विश्वास बसत नसल्याकारणाने आणि तुमच्यातल्या नकारात्मकतेमुळे तुम्ही त्याला वापस पाठवता किंवा नकार देता. कधीकधी तुमचे कार्य होता होता थांबवल्या जातात. ते फक्त त्या नकारात्मक ऊर्जेचे कार्य असते. त्यावेळेस देव तुम्हाला सांगू इच्छितात, पुढील संदेश ऐकत राहा. देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी, तुझ्या जीवनातील संघर्ष संपवण्यासाठी मी तुला आशीर्वादित करण्यासाठी आलो आहे. देव देतात तेव्हा तुम्ही ते मनपूर्वक स्वीकार केले पाहिजे. जेव्हा मी तुम्हाला आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी येतो तेव्हा मला तुमचा नकारात्मक भाव नको आहे. तुम्ही नेहमी सकारात्मक असणे तितकेच आवश्यक आहे. त्यामुळे तुम्ही अधिक स्वीकार करणारे व्हाल. जर माझे आशीर्वाद आणि चमत्कार तुमचे आयुष्य बदलण्यासाठी तुमच्यापर्यंत येत आहेत तर त्याचा मनपूर्वक स्वीकार करावा, कारण कधीकधी तुम्ही मागितले असते त्याही पलीकडे मी तुम्हाला देण्यासाठी येत असतो. जर तुम्ही काही गोष्टींना स्वतः तुमच्या कर्माने नकारत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की नकार हा सर्वतोपरी तुमच्यासाठी वाईट ठरणार आहे. जेव्हा तुम्हाला एखाद्या गोष्टीतून, एखाद्या कार्यातून काही मिळत नाही तेव्हा तुम्ही अगदी त्याचा नकारात्मक भावनेने तिरस्कार करू लागता. पण आज जो तुम्हाला कार्य असो किंवा एखादी नोकरी असो किंवा एखादा व्यवसाय असो, जर तो उन्नतीकडे नेणारा आहे आणि तो तुम्हाला देवाच्या कृपेने प्राप्त झाला आहे तर त्यात लक्ष पुरवणे, आपले कर्म योग्य तऱ्हेने करत पुढे जाणे हे तुमचे कर्म आहे. पण कधीकधी तुम्ही निराशेच्या भावनांनी इतके व्याप्त होता की त्यापासून दूर जाऊ लागता. तुम्हाला कंटाळा येऊ लागतो की तेच ते करूनही मला त्यात यश येत नाही. पण कर्म ही तुमची परीक्षा घेत असते. तुम्ही जितके कर्म करत राहाल तेव्हा परिस्थिती बदलणार हे निश्चित आहे. देव तुम्हाला मार्ग दाखवतात, पण मार्गावर चालणे प्रत्यक्षात तुम्हालाच आहे. देव दिव्य दृष्टीने सर्व काही पाहत आहे. देवाची दृष्टी तुमच्या समस्यांवर आणि तुमच्या कर्मांवर आहे. तेव्हा तुम्ही ते सर्व काही करावे जे तुमच्या प्रगतीसाठी आवश्यक ठरणारे आहे. जर तुम्ही काहीही न करता फक्त देवाकडे आशा कराल तर ते चुकीचे ठरणार आहे. कर्माशिवाय कुणालाही गती नाही. म्हणूनच कुठे सांगतात, देव देतो आणि कर्म नेतो, असे घडू देऊ नका, कारण त्यामुळे तुम्ही रिकामे व्हाल. देव म्हणतात, जर तुला काही तुझ्या इच्छा अपेक्षा पूर्ण व्हाव्या असे वाटत असेल तर कर्मप्रधान बन, कारण कर्मच तुला त्या मार्गावर नेणार आहेत जिथे तुझे जीवन उच्च स्तरावर जाणारे तयार केल्या जात आहे. तुझा माझ्यावर विश्वास असेल तर तू हे शेवटपर्यंत ऐकशील, कारण तू या संदेशाला देत असलेला वेळ हा तुझा वेळ मौल्यवान आहे आणि तू तो सत्कर्मी लावावा, माझे बोल ऐकावे, ते ध्यानात घ्यावे, यासाठीच मी तुझ्यापर्यंत येऊन तुला हा संदेश देत आहे.
तुझ्या जवळपास खूप काही नकारात्मकता जमा झाली आहे. ती दूर करण्यासाठी एकमात्र साधन म्हणजे देवावर विश्वास ठेवणे आणि नामस्मरण करणे. नामस्मरणामुळे तुझ्या आजूबाजूला असलेली नकारात्मकता तुझ्यात शिरणार नाही. त्यासाठी नाम जप कर आणि आपल्या कर्मावर विशेष लक्ष ठेव. तुझ्या हातून आणि तुझ्या वाणीतून चुकीचे कर्म घडू देऊ नकोस. मला माहीत आहे की तू कधीकधी रागाने, वैतागाने कुणावर काहीतरी बोलून बसतोस, पण त्या ठिकाणी स्वतःवर नियंत्रण ठेव. थोडा संयम बाळग बाळा, मी निरंतर तुझ्या पाठीशी उभा आहे. तुला ते मार्गदर्शन करत आहे की तू त्या मार्गावर पुढे चालावे. तुला ते मोठे यश संपादन व्हावे. तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा कायमची नाहीसी व्हावी. कारण जेव्हा तुम्ही नामस्मरण कंटाळा करता, देवाकडे येण्याचा कंटाळा करता आणि आपल्या कार्यात देखील योग्य ते निर्णय घेत नाही, योग्य वेळेवर निर्णय घेत नाही, काही गोष्टी विलंबावर टाकू लागता, तेव्हा तुमचे कर्म तुमची परीक्षा घेऊ लागते आणि तुम्हाला जे काही हवे असते त्यापासून अशी परिस्थिती निर्माण होते की तुमची स्वप्ने तुमच्या दूर जाऊ लागतात. तुम्ही जे काही हवे असलेले आशीर्वाद तुमच्या दुरून जातात. तेव्हा विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी जेव्हा कार्य करतात, काही निर्णय घेण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त केले जाते, तेव्हा सकारात्मक विचार ठेवून निर्णय घ्या. निर्णय योग्य वेळेवर केला पाहिजे, त्यासाठी माघार घेऊ नका. आपल्या कर्माची गती वाढवा, कारण तुम्ही जर निराशेने बसून राहिलात तर तुम्हाला खूप काही निराशा आपल्या आजूबाजूला जाणवू लागेल. ती नकारात्मक ऊर्जा एकदा जर का तुमच्या मनात प्रवेश केली की मग ती लवकर बाहेर पडत नाही. जेव्हा तुम्ही नाम जप करता आणि मनाला स्थिर करता तेव्हा ती बाहेर येते, पण क्षणार्धात अगदी तुम्ही काही निर्णय घेता तेव्हा तुम्ही कशासाठी निर्णय घेत आहात हे देवाला सांगा आणि देवाला एकदा त्यासाठी प्रार्थना करा, कारण मी प्रार्थना ऐकतो. तुमच्या मनाप्रमाणे काही घडेल असेच नाही, पण कधीकधी तुमच्या चांगल्यासाठी काही घडेल त्यावर विश्वास ठेवा, कारण ते देवानेच तुमच्याकडे पाठवलेले आशीर्वाद असतील. त्यांना मनपूर्वक स्वीकार करा.
हा दैवी कृपेने प्राप्त झालेला संदेश जर तुझ्यापर्यंत आला आहे तर लवकरच तुला एक आशीर्वाद मिळणार आहे. तुझ्या कार्यात ती प्रगती जी आजपर्यंत थांबू थांबू होत होती ती वेगवान गतीने सुरू होणार आहे. मला माहीत आहे की तुझी इच्छा पूर्ण करावी म्हणूनच आज हा संदेश तुझ्यापर्यंत देत आहे. बाळा, जो कोणी याला पवित्र आध्यात्मिक संदेश आणि दैवी संदेश मानून आशीर्वाद स्वीकार करेल त्याला लवकरच आनंदाची बातमी आणि त्याच्या घरात भरभराट प्राप्त होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जात आहे तिथली ऊर्जा वाढवल्या जाईल. त्यांच्या जागेतली ऊर्जा आणि त्यांच्या मनातली ऊर्जा वाढवल्या जाईल. सकारात्मकता तुमच्या जीवनात प्रवेश करेल आणि नकारात्मकता नष्ट होईल. तुम्ही जर स्वामींचे भक्त आहात तर माझा देव महान श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्यामुळे आपल्या कर्मांना निरंतर पडताळून पहा की चुकीचे कर्म न घडावे, कुणाला वाईट न बोलावे, कुणाबद्दल चांगल्या इच्छा ठेवाव्यात आणि आपल्या कर्मात अधिक मन रमवावे. तुमची प्रगती निश्चित होईल. स्वामी माऊली तुमचे आणि तुमच्या मुलाबाळांचे कल्याण करोत. स्वामी माऊली तुम्हाला निरंतर आशीर्वादित, वैभवात, आनंदात ठेवत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.